काय तुमच्या गावात कशाची दहशत आहे, काय भीती वाटली सध्या तुमच्या गावात?
आज गेली 15 दिवस झालं खेड शिवार आणि उपळा शिवार यांच्यामध्ये, म्हणजे शिवार विमानतळ रोडवर एक अंधश्रद्धेचा प्रकार चालू आहे आणि कंटिन्यू हे आता 5 ते 6 वेळा झालेला आहे. त्याच्यामुळे मी पत्रकार बांधवांना विनंती केली होती की बाबा यावर लक्ष द्यावं, कारण की हे अंधश्रद्धा निर्मूलन आणि पोलीस या दोघांचीही कारवाईची गरज आहे याच्यावर. त्यामुळं येणारे प्रवासी महिला
काय नेमकं अंधश्रद्धा म्हणजे नेमकं काय होतंय, काय टाकलं जातंय, कशाची भीती वाटते?
आता ह्यामध्ये काय वारंवार दिसतंय किंवा जे कणकीचे गोळे करणे, लिंब, बाहुल्या, सुया याच्या माध्यमातून एक अंधश्रद्धेचं पूजापाठ करणं किंवा कर्मकांडाची प्रकृती आहे आणि ह्याच्यातून भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. येणारे प्रवासी, संध्याकाळचे प्रवासी.
काय तक्रार बिक्रार दिली का तुम्ही याची?
ह्याची सध्याला पोलीस प्रशासनाकडे आम्ही तक्रार दिलेली नाही, परंतु पत्रकार बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे आणि पोलीस पाटीललाही आम्ही सांगितलेलं आहे, ते पोलीस स्टेशनला कळवतीलच.
गावाचं वातावरण ह्यामुळे काय झालं नेमकं?
गावात खास करून महिला प्रवासीची संध्याकाळची मुलं कामाला जातात ते त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे की हे कुणाच्या बाबतीत आणि कशासाठी आहे ते त्यांना एक गूढच निर्माण झालेलं आहे एक प्रकार.
मामा, काय प्रकार आहे का इथं, काय व्हायला लागलंय?
इथं का आता करणी बाणामतीचा काहीतरी अंदाज आहे आणि कणकीचं गोळ, पुन्हा लिंब बिब सुया हे त्याचे टाकलेलं आहे. ही जनावरांना खाल्लं, त्याच्यामुळे जनावराला बाधा झाली आहे, त्याची पोटं फुगली, पुन्हा चराणा गेलं, पुन्हा दवाखाना केला, काय त्याचा काय उपचार नाही झाला आणि बी तशी जायची. चारा काय खात नाही जनावर, पाणी पित नाही, रोज करीत नाही आणि ही 2-4 वेळा चालल्या ही अशा घटना घडायच्या.
चालून काय शंका वाटते?
हे आमच्या गावात आणि उपळ्याच्या शिवावरती 15 दिवस झाला हा प्रकार चालू आहे आणि हे एक अंधश्रद्धेचा भाग आहे आणि ह्याच्यातून कुणाला तरी नरबळी घेण्याचा प्रकार असा दिसतोय प्रथमच. त्यामुळे आमच्या गावातल्या महिलांमध्ये फार भीतीचं वातावरण आहे. संध्याकाळी तर आता प्रवास करणं अवघड झाले महिलांचं, नको म्हणते इथून प्रवास करायला, दहशत निर्माण झाली त्या गोष्टीची गावामध्ये. 15 दिवस झाला हा चालू आहे प्रकार.
किती वाटते, काय चालू प्रकार, किती दिवसापासून, इकडे बघून सांगा काय?
15-20 दिवस झाले चालू आहे. मग रात्री यावं लागतं, दाऱ्यावरती यावं लागतं रात्री.
हा हा
भीती वाटते की हे बघितल्यावर.
काय नेमकं बेण्यासारखं काय त्यात, काय काय असतं ते?
ते काय लिंब ते टाकलेले आहेत ते.
हा, करणी बाणामती आहे.
करणी बाणा. त्यामुळे भीती वाटते.
किती दिवसापासून सुरू आहे सगळं?
15-20 दिवस.
बरं, आता ही महिला बिला येतात काय असते नाही?
येतात नाही, सकाळी व्यायामला देत होतो.
हा, आता यायलेत का ही पडालेपासून?
बंद झाले ना आता हे. 15-20 दिवस झाले बंद.
गावात बैल महिला बेल्यात का?
बेत.
होय.